नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पिसेवाडी गाव एक महिन्यापासून अंधारात. सविस्तर वृत्त असे की गंगाखेड तालुक्यातील जि परभणी जिल्ह्यातील पिसेवाडी हे गाव एक ते दीड महिन्यापासून डीपी जळाला म्हणून अंधारात आहे. तोंडी सांगून सांगून शेवटला गावकऱ्यांनी एक महिन्यानंतर सहाय्यक अभियंता महावितरण कंपनी गंगाखेड यांना निवेदन दिलेले आहे. एक ते दीड महिन्यापासून सदरील गावामध्ये लाईट नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर परिणाम, शेतकऱ्यांना पाणी सोडण्याकरता देणाऱ्या उपयोगात येणाऱ्या मोटरीवर परिणाम, एकंदरीत पाहता प्यायला देखील पाणी मोटरीचं बंद आहे. अशा अवस्थेमध्ये एक महिन्यापासून हे गाव लाईटच्या प्रतीक्षेत असल्यामुळे त्या वेळीच या गावाला विद्युत पुरवठा होईल अशी सोय करावी अशी मागणी गावकऱ्यांनी पिसेवाडीकरांनी केली आहे. असे आमचे प्रतिनिधी श्री हनुमंत मुंडे सर यांनी कळवले आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूया काही क्षणचित्रे. माननीय सहाय्यक अभियंता महावितरण कंपनी गंगाखेड यांनी या गावाला विद्युत पुरवठा करून प्रकाशित करावे अशी मागणी पिसेवाडी या गावच्या सर्व ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी केलेली आहे. चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून आजच सबस्क्राईब करा व अशाच ताज्या घटना घडामोडी पहा.
अच्छा अच्छा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.